नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर यावर्षी गव्हाचे उत्पादन बऱ्यापैकी झाले शेतकरी मित्रांना. ज्या शेतकरी मित्रांनी गहू लवकर पेरणी केली त्यांना बऱ्यापैकी ॲव्हरेज आहे आणि उशिरा पेरणी केलेल्या गव्हाला साधारण ॲव्हरेज आहे शेतकरी मित्रांनो. ते गव्हा व्हेरायटीवर अवलंबून आहे. ज्या शेतकऱ्यांनी जशी मी लवकर पेरणी केली पण माझी व्हेरायटी थोडीशी डाऊन होती, व्हेरायटी चांगली आहे पण बियाणं जे आहे ते व्यवस्थित नव्हतं यावर्षी. तर याच विषयावर आपण बोलणार आहोत शेतकरी मित्रांनो गव्हाबद्दल. शेतकरी मित्रांनो कमेंट केलेली आहे सलमान भाऊनी का बा गव्हावर व्हिडिओ बनवा, किती उतारा आला, किती ॲव्हरेज लागला गव्हाला, तर व्हिडिओद्वारे तुम्ही सांगा म्हणते. तर आपल्या चॅनल जर कोणी शेतकरी मित्र नवीन असेल नक्की लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा शेतकरी मित्रांनो. तर यावर्षी आपण ह्या गहू, ह्या आपला सुगंध 711 व्हरायटीचं नाव आहे आणि कंपनी आहे KDM. तर 2 एकर गहू होता आपला बघा, काही जास्त लावलो नव्हता, म्हणजे आपल्याला घरी खायसाठी 2 एकर भरपूर आहे. तर याची पेरणी आपण बिना सरीची पेरणी आहे शेतकरी मित्रांनो, सरी नाही, शेवटपर्यंत स्प्रिंकलरद्वारे ओलीत केलेला आहे आपण, तुम्हाला दिसतच असेल स्क्रीनवर, शेवटपर्यंत स्प्रिंकलरद्वारे ओलीत केलेला आहे बघा. आणि या गव्हाला स्प्रिंकलरचे 4 पाणी आहे, फक्त 4 पाण्यात गहू आहे आपला. आणि आपली जमीन काळी आहे, भारी जमीन आहे आपली. तर याची पेरणी होती आपली शेतकरी मित्रांनो 18 नोव्हेंबर 2024 ला गहू पेरला आणि एकरी उन्हाळी होती 40 किलो. बस आपलं तिथंच थोडं चुकलं, याची उन्हाळी 40 किलो नव्हती पाहिजे, याची उन्हाळी पाहिजे होती 50 किलो. जर याची उन्हाळी 50 किलो असती तर जरी या गव्हानं फुटवे नाही केले पण झाडाची संख्या वाढली असती. तेच कारण होतं शेतकरी मित्रांनो, या व्हेरायटीनं यावर्षी फुटवे नाही केले, आपल्याला बियाणं व्यवस्थित थोडंसं कमजोर भेटलं. ते काय आता कंपनीचा लाट लाट असते, त्याच्यात फरक राहतो काही ना काही. तर आपल्याला त्या लॉटमध्ये बियाणं व्यवस्थित नसेल आलं कंपनीतून. तर ह्या विषय झाला यावर्षी गव्हाबद्दल, म्हणून आपल्याला काही यंदा उतारा आला नाही. एकरी 10 क्विंटल गहू पिकला आपल्याला, 20 क्विंटल गहू पिकला शेतकरी मित्रांनो, नेट 20 क्विंटल तर 2 एकरात. तर गव्हाची उतारी कमी आहे. मागच्या वर्षी गव्हाची उतारी चांगली भेटली होती आपल्याला, म्हणजे जवळपास 35, 37, 38 क्विंटल आपल्याला गहू झाला होता 3 एकरात.
त्याच्यातही उन्हाळी जास्त वाढलेली असती, पण आपला मागच्या वर्षीचा गहू पडला होता, अवकाळी पाणी आला होता आणि गारपीट आलेलं होतं 12 फरवरीला. माझे व्हिडिओ पण आहे शेतकरी मित्रांनो मागच्या वर्षीचे, आपली माती आपले लोक या चॅनलवर तुम्ही जाऊन बघू शकता. मागच्या वर्षी ही नुकसान झालं गारपीटद्वारे आणि यावर्षी गारपीट नाही आलं तर आपल्या चुकीमुळे थोडं पेरणीत जर जास्त असता या गहू 50 किलो जर उन्हाळी असती, 1 क्विंटल गहू जर पेरला असता आपण 2 एकरात, इथं 80 किलो पेरला तर आपल्याला उतारा आला असता. पेरणी बघा कशी झाली, पतली आहे थोडीशी आणि यानं फुटवे नाही केले. जरी हा गहू पतला असता, पतलाही जरी असला तरी या गव्हाने फुटवे नाही केले शेतकरी मित्रांनो. बघा हे बघा, हे फुटवे आहे का, हे फुटवे नाही आहे, हे बघा पतला आहे, पूर्ण पतला आहे. हा गहू व्हेरायटी एक नंबर आहे, व्हेरायटीबद्दल काही वांदा नाही आहे शेतकरी मित्रांनो. हे व्हेरायटी लावावीच, पुढच्या वर्षी हेच व्हेरायटी ज्या शेतकऱ्यांना लावायची असेल तर हेच व्हेरायटी लावा, कारण हे व्हेरायटी 50 ते 55 दिवसात भरडून जाते. 55-60 दिवसात तुमची जमीन जास्तच भारी असेल तर 70 दिवसात पूर्ण भरडूनच जाते. आणि तुमच्या जमिनीत जर जास्त ओलावा असेल पाणी नाही द्यावं लागत, मग 70 दिवसापर्यंत या व्हेरायटीला पाणी द्या, नंतर सोडून द्या. अशी हे व्हेरायटी आहे शेतकरी मित्रांनो. 4 पाणी दिले मी, 4 पाण्यात गहू आला, 110 दिवसात याला काढून घेतले. आपला चना काढला म्हणजे ज्या दिवशी आपला चना काढणं चालू होतं त्याच दिवशी आपण गहू काढला, म्हणजे 110 दिवसात या 100 दिवसात पूर्ण सोंगणीला येतो. जोपर्यंत कोणती व्हेरायटी राहो, जोपर्यंत गव्हाची उंबई अशी सरळ राहते, गव्हाची उंबई अशी सरळ राहिली तर सोंगाचा नाही गहू, काढायचा नाही हार्वेस्टरद्वारे, हे अशी वाकते, अशी खालते येते, मग आपण सोंगून टाकायचा शेतकरी. पद्धतीचा जर तुम्ही गहू हार्वेस्टरद्वारे काढला, मळणी केली तर ठुशी येणार नाही शेतकरी मित्रांनो. पण गहू उंबई तशीच आली पाहिजे. काही कुंबया राहतात हिरव्या, पण आता काही पर्सेंटेज असतात, पण ह्या गहू व्हेरायटीमध्ये तसं नाही, पूर्ण एकसोय येते. जसं अजितमध्ये काही हिरवटपणा राहते, तर त्याला वेळ लागते यायला. दुसरा आहे आपला नर्मदा, नर्मदामध्ये जास्त हिरवेपणा राहत असते शेतकरी मित्रांनो. तो गहू चांगला आहे, खायला मस्त लागते, पण तो दिवस जास्त घेते. जर तुमची जमीन भारी असेल तर दिवस जास्त घेते ते.
तर असा विषय आहे शेतकरी मित्रांनो. यावर्षी अशा पद्धतीने आपण व्यवस्था केली गव्हाची, पण व्हेरायटी म्हणजे बियाणं कमजोर असल्याच्यानं त्यांना फुटवे नाही केले.
देखो ना, ये फूल डाला कितना होगा ये?
आणि एक चूक होती आपली, आपल्याला तर माहीत होतं की बियाणं आपण पाहिलं पेरते वेळेस की कमजोर आहे, पण पेरलं व्हेरायटी चांगली असल्याच्याने येन बा फुटवे करण, पण फुटवे नाही केले, कमजोरच होतं. पण आपण बियाणं जर वाढवलं असतं तर आपल्याला यंदा ॲव्हरेज झाला असता. तर मी एक वर्षी पूर्ण 8 एकर गहू लावला होता, तर एकरी 17चा ॲव्हरेज बसला होता आपल्याला. 4 एकर आपला KDM होता, 4 एकर आपला अजित होता शेतकरी मित्रांनो. आपला व्हिडिओ पण आहे. तर अशी व्हेरायटी आहे शेतकरी मित्रांनो. तुम्ही कोणती व्हेरायटी लावली यावर्षी नक्की कमेंटद्वारे सांगा, तुमची प्रतिक्रिया सांगा, कारण की तुमची प्रतिक्रिया माझ्यासाठी खूप अमूल्य आहे. तर नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एकरी गव्हाचा उतारा किती आला आणि कोणती व्हेरायटी चांगली आहे, तुम्ही यावर्षी कोणती व्हेरायटी पेरली, म्हणजे किती पाणी लागतात आणि कोणत्या जमिनीत पेरली तर ॲव्हरेज उतारा देते. जमिनीही भाग महत्त्वाचा आहे शेतकरी मित्रांनो. जमीन मुरमाटी असली का पाणी जास्त पाहिजे. आणि एक लक्षात आलं यावर्षी स्प्रिंकलरवर गहू घेता येत नाही, स्प्रिंकलरवर गहू जमत नाही. मी सतत 3-4 वर्ष गहू झाले गहू स्प्रिंकलरवर घेत आहे, पण ॲव्हरेज पण लागला. पण यावर्षी असं लक्षात आलं म्हणजे कमी पेरलं तर व्हेरायटी तर गहू स्प्रिंकलरवर येत नाही, उताराच नाही लागत. जसं मी आता 3-4 वर्ष अगोदर पटपाणीद्वारे म्हणजे कॅनलवर गहू घ्यायचो तर एकरी 15, 16, 17पर्यंत जायचो. कारण की पटपाण्याचं कसं आहे, पाणी पेते जमीन, जमिनीचीही भूक पटपाण्यानं समाप्त होते आणि पिकालाही पाणी भेटते, म्हणजे दीर्घकाळपर्यंत ओलावा टिकतो 15, 17, 18 दिवसापर्यंत. स्प्रिंकलरचं तसं नाही आहे. स्प्रिंकलरचं जमीन मुरत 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 जाते आणि लवकर पाण्यावर येतो स्प्रिंकलरचा गहू आहे, ते थेंब थेंब थेंबा थेंबानंच जाते ते, आणि ओलावाही फार जास्त दिवस टिकून राहत नाही, पटपाण्यापेक्षा कमीच राहते, पण योग्य नाही आहे ते. या असा अनुभव लक्षात आला शेतकरी मित्रांनो. पटपाण्याचा म्हणजे फुटवे पण चांगले करते आणि ॲव्हरेज पण लागतो. बरेचसे जणांना ज्या शेतकरी मित्रांचा गहू पटपाण्यावर आहे त्यांना चांगला उतारा आला शेतकरी मित्रांनो. स्प्रिंकलरवरही येते, पण उन्हाळी जास्त पाहिजे, झाडाची संख्या जास्त पाहिजे, स्प्रिंकलरवर येते. मी सुद्धा स्प्रिंकलरवर गहू घेणारा 17-18 क्विंटल गहू एकरी होतो. पण जे काही स्प्रिंकलर आणि पटपाणी याच्यात खूप फरक आहे.
तर फरक असा आहे, स्प्रिंकलर एकाच ठिकाणी राहते आणि आपल्याला पटपाणी जर दिलं तर आपल्याला पाण्यासोबत ओलीत करावं लागते, फक्त फरक ह्याच आहे. पण ज्या शेतकऱ्यांनी पहिलं पटपाणी दुसरं पटपाणी दिलेलं असेल, म्हणजे जेव्हा आता चीक भऱ्यावर आहे, फुटव्यावर आहे, तर अशा अवस्थेत जर त्यांनी पटपाणी दिलेलं असेल तर गहू दमदारच येतो शेतकरी मित्रांनो. त्या बऱ्याचशा गोष्टी आहेत शेतकरी मित्रांनो, यावर्षी गव्हाचं पीक घेताना आपल्याला लक्षात आलं. तर तुम्हाला जर गव्हाचं जास्तच उत्पादन घ्यायचं आहे तर पटपाणी घ्या शेतकरी मित्रांनो, आणि छोटे छोटे वाफे करा. एकरी 50 किलो गहू पेरा आणि तुम्हाला चांगला उतारा येईल. तर नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो, आपल्याला तर यंदा गहू ॲव्हरेज आला नाही, काहीच म्हणजे गव्हाचा उताराच नाही आला, पण चना मात्र आपल्याला एकरी 10 क्विंटलचा उतारा आला एकरी. तर तुम्ही सांगा आपल्याला प्रतिक्रिया तुमची, यंदा कोणती व्हेरायटी लावावी यावर्षी 2025-26मध्ये, कोणतं गव्हाचं उत्पादन घ्यावं, कोणती व्हेरायटी चांगली आहे. तर पुढच्या वर्षी गव्हाची पेरा जास्त राहणार, कारण की यावर्षी भाव 3000 3100-3200 पर्यंत जाते शेतकरी मित्रांनो भाव. आता 2600-2700 तर आहेच, आणि गावातूनही शेतकऱ्यांजवळ 2800, 2700, 2750, 2800 पर्यंत गहू खपून राहिला. मार्केटमध्येही 2650, 2700 पर्यंत भाव आहे. तर इथूनच मार्च एंडिंग संपला की गव्हाचे भाव वाढणार आहे. तर पुढच्या वर्षी गव्हाचा पेरा वाढणार आहे, कारण की गहू पिकते जास्त नाही आणि जास्त काही त्रास नाही. हार्वेस्टरनं काढा, ट्रॉलीमध्ये टाका, डायरेक्ट काटापट्टी आहे एक सोय, काही म्हणजे ट्रॉलीतच गाडीतनीच हर्रास होते, एक सो मोजला का चालला, म्हणजे तकलीफचं काम नाही. तसंच सोयाबीनचं आणि चण्याचं व्हायला पाहिजे. डायरेक्ट भरलं, कट्ट्यात टाकलं, खुलं, मोठा हर्रास गाडीतल्या गाडीतनं प्रत्येक ज्या ज्या व्यापाऱ्यांनी घेतलं त्या त्या ढिगावर नेऊन टाकायचं. असं जे जर असलं वेळे वाचतो, सगळ्याच गोष्टी बरोबर होते, पण होईन काही वर्षानं. पण गव्हाचा पेरा माझ्या अनुभवाने जर पाहतो म्हटलं तर पुढच्या वर्षी गव्हाचा पेरा जास्त राहील आणि पराठी कमी राहील शेतकरी मित्रांनो. Soyabin वाढेल, Soyabin आणि तूर. तर असा विषय आहे शेतकरी मित्रांनो, तर तुम्ही कमेंट करून सांगा. तर ही आपली विहीर आहे बघा, गावाच्या मधात विहीर आहे आपली. पाण्याची लेवल बघा खाली गेलेली आहे. 30च फूट विहीर आहे आपली, आहे 30 फूट विहीर, जास्त खोल नाही. अजून एक माणूस पाणी खोल जाते हिचं.
कशी वाटली शेतकरी मित्रांनो माहिती नक्की कमेंट करून सांगा तुम्ही, तुम्हाला यंदा गव्हाचा उतारा किती आला. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. धन्यवाद.